नमस्कार मंडळी, आज मला असं वाटलं की मी वयाच्या आधीच म्हातारा झालो आहे, कारण की माझ्या डोक्यामध्ये खूप अशी पांढरी केस आली होती बघा. आणि त्याची अनेक कारणं असू शकतात, जसं की टेन्शन वगैरे. नंतर मी थोडा विचार केला आणि पट्ट दिसना मला एक गोष्ट आठवली, ती म्हणजे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये असलेले हे हेअर ऑइलची रेमेडी. त्याच्यासाठी काय काय सामान लागते ते मी दाखवतो, ते नीट बघून घ्या.
हा आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता आपल्याला कुठं पण सहजपणे उपलब्ध असतो, तो आपल्याला मिळतो कुठं पण. तो एक दोन तीन मुठे एवढा सफिशियंट आहे. आणि हे आहे ते जास्वंदाची फुलं आहेत बघा, ते पण एक दोन मुठे साधारण तेवढं सफिशियंट असतात, ते पण आपल्याला सहजपणे मिळतात. आणि हे आहेत बघा ते जास्वंदाची पानं आहेत, ते पण एक साधारण एक मूठभर असे पानं तेवढे सफिशियंट आहेत, ते पण घ्यायची. ते सगळे स्वच्छ धुवून घ्यायचं, सगळं व्यवस्थित सामान आहे ते सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं, जे काय सामग्री आहे ते. हे आहेत बघा ते तुळशीची पानं, एक पंधरा ते वीस तुळशीची पानं एवढे पुरेसे आहेत. आणि हा आहे एक कांदा घेतला आहे मी, त्याला असं बारीक बारीक असं स्लाइस करून असं चिरून घेतला आहे. हवं तर तुम्ही दोन कांदे पण चिरून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आवळा. आवळा एक सात ते आठ आवळं सफिशियंट आहेत. इथं मोठा आवळा घेतला आहे, लहान आवळा अजिबात नाही वापरायचा. आणि हे आहेत ते लिंबाची पानं आहेत बघा, कडुलिंबाची पानं आहेत, ज्याने की फंगल इन्फेक्शन वगैरे डोक्यामध्ये होत नाही, त्याच्यानुसार हे वापरावं लागतं. आणि हे आहेत ते मेथीदाणा आहे. मेथीदाणा आता तुम्हाला घेऊन दाखवतो हातामध्ये, असं कुठं पण मसाल्याच्या दुकानामध्ये गावामध्ये वगैरे ते सहजपणे उपलब्ध होतात, ते घेऊन यायचा. आणि हे आहेत ते कलोंजी आहे, त्याला कलोंजी असं म्हणतात, जे की काळ्या कलरचे बी असतात. तुम्हाला दाखवतो बघा, असे त्रिकोणी असतात आणि ते काळ्या कलरचे बी असतात. आणि केसांना मस्तपैकी असं नॅचरली काळा कलर येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आहे ती कोरफड. कोरफड आमच्या घरीच होती, मला तिथूनच मिळाली. एक पूर्ण कोरफडीचं पान घ्यायचं आणि जो खालचा भाग आहे तो कट करून टाकायचा आणि त्याच्यामधून ते जे हिरवट भाग जो पदार्थ येतो तो नाही वापरायचा त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात खूप इम्पॉर्टंट म्हणजे हे तेल, हे आहे खोबऱ्याचं तेल. आणि खोबऱ्याचं तेलच वापरायचं, जे की मी क्वांटिटीमध्ये घेतलं होतं पाव किलो, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. ते आपल्याला कुठं पण सहजपणे उपलब्ध होतं. सगळ्यात आधी या आवळ्याचे आपण असं छोटं छोटं स्लाइसमध्ये तुकडे करून घ्यायचे. साधारण सात ते आठ आवळा असं सफिशियंट असतात. आणि ही कोरफड आहे, जे की त्याचा कडकडाचा काटेरी भाग असतो तो काढून टाकायचा आणि मधल्या भागाचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आणि एक मिक्सरचं भांडं असं घ्यायचं, ते भांडं स्वच्छ धुतलेलं असावं असं घ्यायचं. आणि हे सगळे सामग्री आहे ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे टाकायचे आणि एकदम मस्तपैकी असं बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. हो का, तुम्हाला दिसते असं व्हिडिओमध्ये, या पद्धतीनं असं बारीक अशी फाईन पेस्ट करायची. त्याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही वापरायचं बरं का, पाणी अजिबात नाही वापरायचं, त्याच्या मूळच्या पाण्यानंच त्याला मस्त अशी बारीक करून घ्यायची. आणि गॅस असं पेटवून गॅसवरती एक स्वच्छ भांडं, कढई असेल तर उत्तमच, ते ठेवायचं. आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो एकदम मिडियमच असं ठेवायचा, जास्त भांडं गरम नाही होऊ द्यायचं. नंतर पुन्हा ते तेल सगळं असं त्या भांड्यामध्ये असं ओतून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
सगळं तेल असं त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि तेल जास्त बिलकुल नाही गरम होऊ द्यायचं, थोडं नॉर्मल असतानाच ही सगळी पेस्ट आहे ना ती तेलामध्ये अशी हळूपणे अलगदपणे असं सोडून द्यायची. तेल जर आपण खूप गरम केलं ना तर ही पेस्ट तेलामध्ये टाकल्यावरती असं तट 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 असं उडू शकतं आणि ते उडून आपल्या अंगावरती येऊ शकतं आणि आपल्याला त्या तेलाचा चटका भाजू शकतो. हे टाळण्यासाठीच आपण नॉर्मल गरम तेल असतं तेव्हाच त्याच्यामध्ये हे सगळी पेस्ट घालून घ्यायची आणि त्या पेस्टच्या अशा गाठी ज्या राहिलेल्या असतात का नाही ते व्यवस्थितरित्या अशा सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्या, जेणेकरून ते पेस्टमध्ये जे काही सामग्री वापरली आहे ते व्यवस्थितरित्या असं शिजलं जाईल आणि त्याचा पूर्ण अर्क जेवढे त्याच्यामध्ये सत्व असतात ते पूर्ण अर्क त्याच्यामध्ये तेलामध्ये पूर्णपणे असा उतरला जाईल. आणि गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम अशीच ठेवायची, पूर्ण फुल गॅस असा नाही करायचा. साधारण पंधरा ते वीस मिनटं त्याला असं व्यवस्थितरित्या असं शिजवून घ्यायचं आणि शिजवताना असा नॉर्मली पांढरा पांढरा फेस येतो तर त्याला नाही घाबरायचं, तो असा फेस नॉर्मली असतो. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता साधारण पंधरा ते वीस मिनटं मी असं शिजवून घेतलं होतं बघा. जरा जरा काळसर होऊस तर शिजवून घ्यायचं, गॅस बंद करून टाकायचा आणि हे जे तेल आले ना ते एका फडक्याच्या सहाय्याने गाळून घ्यायचं, नंतर पुन्हा एका चाळणीच्या सहाय्याने ते तेल सगळं असं गाळून घ्यायचं. आणि हे बघा मंडळी तुम्ही पाहू शकता असं तेल तयार झालं होतं. त्याचा थोडासा हिरवट कलर असतो आणि हे आठवड्यातून दोन वेळा लावायचं, याचे खूप फायदे असतात.